ऐकू येते का?
ऐकू येत नाही.
त्यांना नाही ऐकत, मला येत नाही ऐकू,
होय.
हो, पुढे सरकून बसा की.
त्यांना येत नाही.
नाही ना, बसू दे.
बसू दे.
तुम्हाला येते का आजी ऐकू? काहीच येत नाही का? हा.
ऐकू येत नाही.
मी बोलायला कळाले का नाही?
ऐकू येत.
मी बोलायला ऐकू आले का नाही?
आजी म्हणायला ऐकू आलं की.
होय.
ऐकू आलं.
कुठला हो?
बारशे.
बारशे. इथं कधीपासून हो?
तिसरं वर्ष.
3 वर्ष. आणि मुलं ती कोण?
कुणी नाही मला.
हा, होती का नाहीच पहिल्यापासून?
झालंच नाही.
हा.
चलत आणि मावस दणगत पण सक्क म्हणून जगात कुणी नाही मला.
हा.
नवऱ्याला मरून झाले 40 वर्ष झालं नवऱ्याला मरून.
हा. हा.
हा.
हा.
बारशेचा तुम्हाला झाडबुके आठवत का मेलेला?
हा.
झाडबुके झाडबुके आठवत आहे का?
हा. हा.
आठवत आहे का?
हा.
आता या पाठीमागं मेलेलं.
हा.
हा. गिरणीत कामाला होत, वॉचमॅन होत.
हा.
कुणी नाही मला. लय डाग दागिनं पैसा अडका भांडी कोंडी सट सगळं वाटलं. काय करायचं, आपला जीव वाचायला पडला.
हा.
तिथं होतं बार्शीला आश्रम, आश्रम बार्शीला होतं.
हा. बसा आजी, बसा.
सुराणाबाईचा दवाखाना, सुराणाबाईचा दवाखाना गोरक्षाच्या महाग तिथं तिथं आश्रम होतं.
हा. हा. हा.
तिथे एक वर्ष खाल्लं आणि 4 वर्ष डबा दारामध्ये येतो मारवाड्याचा, मारवाड्याचा.
हा. हा.
4 वर्षे. पुन्हा इथं आले बघा.
हा.
त्या सरचे, ह्या सरची ओळख आहे. ते सर पुण्याला गेलं, आता पुण्याला गेलं.
हम्म.
रिटायर झालं, रिटायर. एवढंच आहे, एवढंच आहे बुटकं.
हा.
1 लाख रुपये त्यांना पगार आहे.
हा.
कुणी नाही मला जगात पाहिलं. आया बाया काय करावा.
मग आता इथं बरं वाटतंय का?
बरं, खाणं पिणं सगळं ठीक आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
सगळं व्यवस्था आहे.
बिचारे आहे, सगळे चांगलं आहे, सगळं आहे.
हा. बर बर. तुम्ही आजी, तुम्ही
हं?
त्यांना बी ऐकू येत नाही, त्यांना बी ऐकू येत
कुठला?
नांदणी.
नाही,
नांदणी.
हा.
तुमचं कोण नाही का?
हाय की बाप मला हाय.
त्यांना आहे.
कुठं आहे ते?
एक पोरग हाय, दोन पोरी हाय त्या.
हा.
मुलगा आहे, दोन नातू आहेत, लेकी आहेत.
हा, मग इथं कसं काय?
आले.
थांबा थांबा.
आम्हाला शेत नाही, जागा नाही, काय नाही आपली.
हा.
भांडण्यासारखे म्हणाले त्यागाना.
हा. हा, मग लेक आला नाही का माघारी न्यायला?
हं?
न्यायला आलं नाही का? हा.
त्यागाना आले राग राग आपलं.
आजी या इथं खाली या तुम्ही, इकडे दोघे बी.
काय करा.
या खाली या इथं. कधी आला हो तुम्ही?
मला आता 9वा महिना आहे येऊन.
बर. मग एकदा बी आलं नाही ते का त्यांनी? कुठे गेली काय विचाराला करायला जातो का?
मी जाते की, मी जाते.
हा, पण राहा जाऊ नको म्हणत नाही ते का?
नाही.
हा.
कशाला त्यांना पिढा गेली आपली, जाऊ द्या.
हा.
असं म्हण काय काय करावं एकट्या पोरानं.
दोन लेकरं आहे की त्याला, बायको लेकर, त्यांना जगवावं का आपल्याला जगवावं?
हा.
मला दिसत नाही, ऐकू येत नाही, काम करा येईना, काय करू शेतातलं काय माता.
हम्म.
लोकांची मंजुरी केल्यावर तिथं करायच लागतंय का नाही सगळं? हं?
होय की.
नाही दिसल्यावर कोण मला लावेल कामाला?
हम्म.
मग काम नसल्यावर कोण बरं बघतंय? म्हणून ह्या काय मी आपल्या आली आपल्या इकडं, दुसरं काय नाही बाब माझं कारण.
हम्म. हम्म. आता इथं बरं वाटतंय का इथं?
बरं आहे आपलं. ह्या काय दगडापेक्षा बीट मग बरं आहे की आपलं, काय करा.
हा. <laughs> तुम्ही कुठला आजी?
मी पंढरपूरची.
पंढरपूर. गेल्या वर्षी आम्ही आलतो त्यावेळेस बी होतो तुम्ही ना?
होत्या.
किती वर्ष झाली इथं राहून तुम्हाला?
मग 2 वर्ष होते आता जानेवारीला.
बर. तुमचं कोण
एक मुलगा आहे, 3 मुली आहेत त्या.
मुलगा सांभाळत नाही का मग?
कशाच भांडणं, दारू पिऊन रोज उठून कालवा मारायचं हाणायचं, तिनं काहीतरी एका दोन सांगायचं, मग आपल्या अंगावर यायचं.
हा. हा.
मग मारलं एकदा दोनदा म्हणून निघून आले.
तुम्हाला? हा. पुन्हा आलं नाही का न्यायला करायला काय? हा.
मग तिथं पोलीस केस केली पंढरपुरात, हुडकलं इकडं तिकडं, माझा पत्ताच लागला.
हा. मग आता
पुन्हा वर्ष झाल्यावर पुन्हा मग ते पोलिसाचा फोन आल्यावर सर बोललं.
हा.
मग सरांनी सांगितलं की तुम्हाला आता म्हातारीचं ध्यान झालं का, तुम्ही बरं हुडका वेळ काय आला, आम्हाला माहित नाही म्हणून आम्ही आलो नाही.
हा. हा. मग पुन्हा आले का नाही न्यायला? पुन्हा गेलोच नव्हता तुम्ही तिकडे कधी?
जाती एकदा गेलती.
हा. मग राहते म्हणत नाही का?
कशाला राम राम म्हणली 4 महिन्याखाली गेलती वैशाख महिन्यात.
हा.
4 महिने राहिली, काय सांगायचं मरायला झाली.
हा.
आली अजून पळून.
हा.
तशी तर येऊ देत नाही ती देखत, म्हणून पळून यायचं मग गपचूप.
हा. हा.
इकडे तिकडे गेली की पटकीन आपलं पिशवी ते एखादं गुंडाळायचं आणि यायचं निघून.
हा.
मग काय करायचं,
ताप आहे पण तिथं.
का फाई
हम्म.
आजारी पडलं बघायचं नाही, येळेला जेवण द्यायचं नाही.
शेत व्यवस्था होते सगळी व्यवस्थित आहे ना सगळं?
होय होय, सगळं चांगलं आहे. तेल साबण जेवायला 2 टाइम, चहा 2 टाइम, सगळं आहे.
बर बर. तुम्ही कुठला?
पंढरपूर.
पंढरपूरच का? तुमचं कसं कसं?
आमचं बी असंच आहे कसं आहे.
हा.
मला कोण नाही.
चांगलं आहे, मूलबाळ नाही, कोण नाही.
नाही का? हा.
आई वडील नाही, मुलगा नाही.
हा. आणि हम्म.
नवरा दारू पिऊन मारायला लागला सारखा.
हम्म.
मग आले इकडं.
आहे का अजून नवरा?
आई कुठं बोंबलत फिरत असेल.
हा.
त्याला बी शेती नाही, वाडी नाही, घर नाही, दार नाही, काय.
हा.
ना तर पुती द्यायच्या खरं,
हा हा पण
हम्म.
बाबुळगावात आपलं करून खाल्लं.
तुमच्यासारखे जिथं करून खाल्लं 12-13 वर्ष.
हम्म.
आता व्हायना गुडघा दुखायला लागलं, त्यांनी इथं आणून सोडलं.
हम्म.
येत.
त्यांनी सोडलं का तुम्हाला?
हा, त्या मालकाने सोडला नाही.
हा,
होय. ज्यांच्यात कामाला
काम होतंय तवर करून घेतलं, पुन्हा सोडलं.
हा, ते
ज्यांच्यात कामाला होते त्यांच्या.
हा, मग आता काय करायचं?
आता त्यांचं काय आता आहे?
सगळं विचारा ना कुणाला.
हा, यांना आता हाय ते तर हे नाही सांभाळलं नाही ते, मग तुम्हाला
सांभाळणार तर मला.
अहो फुकट करून घेतलं की मग जळता जळायचं नाही की 3 दिवस पेटवलेलं हे जायचं नाही.
तर कोण सांभाळ. हा.
आणि मग आता तुम्ही काम होतंय तवर करून घेतलं.
आता ते मग
ठीक आहे.
माझ्या माहेरातच राहिली, पंढरपुरापाशी बाबळगाव आहे, 4 महिने कोसावरच आहे.
हम्म, हम्म,
तिथं ठेवून घेतली आणि काम होईना की गपचिप कुठं जायचं म्हणून सांगितलं नाही, काय नाही, इथं आणूनच उतरली,
हम्म.
बरं झालं की
जीपगाडीत आणून सोडली.
बरं आहे की मग आता निवांत आहे की इथं उलट.
मग चांगलं. मी 3 वर्ष झाली मला इथं आले.
काम पिम करायची गरज नाही काय, निवांत आपलं इथं बसायचं काय करा.
नाही, मी इथंही बसत नाही, काय नाही काहीतरी करू
काय
हा, तेच पण आपलं एवढंच हे कर.
लागते त्यांना. हा, तेवढं आपल्या शरीराला.
हा,
एवढं झाडलोट म्हणा, भांडी म्हणा, चार करावंच लागतं.
हा.
व्यायाम होतोय, हे होतंय, पण त्रास तर नाही की कोणाच्या माणसाचा.
नाही नाही नाही, कुणाचं नाही, आपलं खाणी निवांत
जराच नाही.
हा, एवढं एवढं महत्वाचं आहे, बाकीचं काय.
महत्वाचं आहे. हा, काम काय केल्याने मरत नाही माणूस.
हा.
मला ते कामच लागतं, थोडं का होईना काम लागतं.
होय की, बरं आहे आपलं इथं. हा, तुमचं आजी तुमच्याकडे आलोच ना हो मी अजून.
आमचं काय नाही हा?
<laughs>
आपलं कोणच नाही.
हा, तुम्ही कुठला हो?
मी सोलापूरचे आहे.
लेकरू बाळ नाही.
काय नाव तुमचं?
मालक आहे.
मंदा जाधव.
हा, आमच्या आजी तुमच्यावानीच दिसत होती बघा.
सोलापुरात काम करत होते.
माझी आजी सोलापूरचीच आहे आजी, पण तुमच्यावानीच दिसत होती शेम.
काय यायचं?
तुमची आजी कुठली?
हा, सोलापूरची होती ती. काय गोंगडी वस्ती अलीकडे नाही का?
घोंगड्या वस्तीच्या अलीकडे कोण?
नवा गोंगडी वस्तीत तिथं राहत होती ती.
हा.
म्हणजे त्यांचं माहेर तिथलं.
तिला बी ऐका येत नाही.
माहेर होत होय.
हा, आम्ही तुळजापूरचे.
हम्म. बरं.
तुम्हाला कोण नाही का?
मला कोणच नाही बघा.
हा.
हं. आईपाशी होते मी.
हा.
मोठा दुष्काळ पडल्यावर काम नाही काय नाही, इकडे येऊन राहिले ते इकडेच राहिले मी.
हा. हा.
मग काम करून खात होते.
हा.
आई मी होता, आई मेले, दोघे बहिणी बी मेल्या.
हा.
कोण नाही आता, बहिणीचे पोरं मेले. मग आता काम होईना, काय करायचं मग?
हा.
मग आता तुमच्याच होते, तुमच्या 2 वर्ष तुम्ही सांभाळावे.
हा.
मी म्हणले मला कुठं तर आश्रमला ठेवा, नाहीतर मी जाते कुठं तर म्हणताना मग एक महिन्यात हुडकून इथं आणून सोडले.
हम्म. हा हा.
वकिलाच्या घरी काम करत होते मी.
हा.
हा, सोलापूरला वकील.
आणि नवरा ते?
नवरा मरून 4 वर्षे झालं. काम करत नव्हतं हो, 18 एकर शेत होतं, पिऊन सगळं विकून घाल.
हा.
काय करायचं? हा, नाही झालं लेकरू.
आणि लेकरू बाळ पण नाही कोण? हम्म.
कुठलं लेकरू होते?
हम्म.
खायचं, मारते देवळात जाऊन झोपायचं.
हम्म.
बायको हाय का गेली का कुठं काय नाही, काम करत नव्हतं काय नाही.
हम्म. हम्म.
काय करायचं मग?
आता बरं आहे की इथं.
हे तर बरं आहे, हे तर काय नाही बघा. उगं कशाला म्हणावं.
हा. होय की.
हा, तसले आई बी नाही मला, बहिणी बी नाही त्या. हा, आईच्या वर सांभाळते ते.
हम्म. हम्म.
ए सर
हं. काय करायचं
बसा.
बरं आहे, आपलं टेन्शन नाही, आपलं निवांत राहायचं.
मग? काय करायचं?
मी त्यांना म्हणजे मी कुठं तर निघून जाते बाबा, म्हणजे मी नाही राहत. आता 2 वर्ष जरा बघू बघूच म्हणतो, म्हणजे मग मी कुठं तर जाते.
हा.
आता ह्याने काय तर करून घेते म्हणून घाबरून थांब थांब म्हणून एक महिन्यात इकडं तिकडं बघून तपासून घे.
मग इथं किती वर्ष होता?
आता वर्ष 1.5 वर्ष, जूनला वर्ष झालं बघा, 1.5 वर्ष झालं येऊन गेले.
बर. हम्म हम्म.
फोन येत आहे, कधी आहे काय विचारते ते कर.
कोणी सोडलं होतं म्हणलं तुम्हाला इथं?
हा?
कोणी सोडलं होतं?
ते शेजारच्याला आणून सोडले.
हा हा
त्याने नोकरीला जाणार, कोण येणार, वकील होता, पोरग बी वकील आहे भावाचं, काय करायचं?
हा. अजून विचारपूस करते ते कसं आहे, बरं आहे का आहे ते ना?
हा, विचारते की फोन येते की
बरं बरं.
फोन येते विचार.
इथं बरं वाटतंय ना?
बरं वाटते म्हणजे काय नाही, काय आपल्याला एक गोळी नको काय नको, फक्त तेवढं गुडघं दुखते ते व्यक्त लावते झालं बघा.
हम्म हम्म.
गोळ्या घ्या गोळ्या घ्या, हो म्हणायचं घ्या. गोळी म्हणतात माझ्या अंगाला काटा येते बघा.
हा.
मग दुखणं नाही, नुसतं जरा गुडघं दुखते ते, मग त्याला गोळे, मग त्याला व्यक्त लावते झालं मग. परवा एक डॉक्टर आलता, बीपी वाढतंय, बीपीच्या गोळ्या चालू करा.
हम्म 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 हम्म
हो म्हणजे गबस काय खायचं, बोलून बोलवून घ्यायचंय.
हम्म.
हा
खायची की गोळ्या काय जरा अजून राहते व्यवस्थित तब्येत ते.
अहो कुठं नाही, बीपीच नाही, 110 120 ह्याच्यावर चढतच नाही. मला मला माहित आहे की.
100 वय झालंय का तुमचं?
हा नाही अजून, मला बघा 75 असते.
100 वय झालं असेल का नाही? हा. होय.
75 आहे.
हम्म.
काय करायचं, उगं गोळ्याच गोळ्या खायचं, हो खावा ते म्हणायचं, काय करायचं.
हम्म.
एक खायच्या ऐवजी अर्धी का होईना खात.
किती झाला म्हातारी?
त्या आजीला विचारा.
या पुढे या.
आजी थांबा, मी जातो तिकडे आजीकडे. नाही नाही, तुमचं कसं विचारायचं नाही. आलो कशाला मग आम्ही इथं? तुम्ही कुठला?
हळदूर.
हळदुगा. तुम्हाला कोण लेकर ते कोण?
मला दोन पोरं आहेत, एक पोरगी आहे.
मग काय करते ती पोरं?
काय करायचं, लहान लहान लेकरं 10 वर्षाची, 12 वर्षाची, 9 वर्षाची होतो तळ सरकारनं आमचं नीटनेटकं केलं. 10-10 एकर शेतं गेली असंच तळ्यात.
हा. तळ्यात. हा.
आणि 1000 रुपयानं 1100 एकर शेतं तेव्हा आमची गेली.
हा.
आमचीच का सगळ्या दुनियाची गेली मला, जेवढी आहे ती तेवढ्याची.
हा. हा.
तो कसं वनवास असाच 10 वर्षाच्या 12 वर्षाच्या लेकरांना काय करायचं, गेले आपले पुण्याला निघून दोघं भाऊ भाऊ.
हा.
पण आपलं कसं तरी पुरीचं लग्न केलं, 10-5 हजार खर्च आणि असंच हिंडता.
हम्म हम्म
मग पोरांकडेच होते मी, कधी कधी इथे एकटीच करून खात होते.
हम्म.
पण आता हे लेकराची आई वारली आता ना, हे माझ्या लेकाची नात आहे.
हे कोण कोण आहे तुमचे? तुमच्याकडे आहे का इथं?
आता काय करायचं, त्या माझ्या लेकाची बी बायको पहिली वारली होती.
हा.
तिचा बाप 1.75 वर्षाचा होता.
हा.
मग ती महागडती बायको काय त्याचा विचार करीत नव्हती, कसलाच विचार म्हणजे म्हणायचं सुद्धा नाही.
हा. हा.
मग पुन्हा मी तेवढा 1.75 वर्षाचा लेक एवढा मोठा शिकवला एवढं पहिला ती ओढण्यात कुठं असं लुगड्याचं फडकं घ्यायचं, इथं बांधायचं आणि असं घेऊन खुरपायचं.
हा. हा. हा.
असे 13 वर्ष खुरपिलं लोकांचं मी घेऊन.
हा.
सकाळी उठले तर उठा येत नव्हतं.
हा.
आणि त्या पोराला ITI पत्र शाळा शिकवली. आता लागलं पुण्यात कामाला.
हा.
पुण्यात कामाला लागलं, तिथंच आपलं लग्न येऊ केलं, ही पोरगी झाली.
हम्म.
झालं पुन्हा त्याचं 3 13 9 8 राहून बसलं.
हम्म.
मग पुन्हा तिथं ह्या जनावरात गेले, त्या जनावरात 8-15 दिवस हिंडले. मग सगळी म्हणायची तुझा जीव मोकळा करून पोरगी आश्रमात सोडून याजा, आश्रमात सोडून याजा म्हणायची.
हम्म.
मग मी आता आधीच तिची आई होती तेव्हा सहा दिवसापासून वर्षा दुधावरची पोरगी आहे. आईला आजार झाला आधी 2-3 बारा चांगला आजार झाला, पुन्हा गेलीच म्हणायचं.
हम्म. हम्म.
तेव्हापासून मी पोरगी सांभाळली नुसते असे हातावर मंजुरी करून रोज 1 लिटर दूध 80 रुपयाचं आणायचं.
हम्म. हम्म. हम्म.
त्या लेकान द्यायचं ना, सुनान द्यायचं नाही, तेवढं नातान तेवढं पैसे द्यायचं खायला खर्च आहे.
हम्म.
तसं करीत करीत एवढे दिवस काढलं.
हम्म.
इकडे आले जनावराच्यात बसा करा खावा राहावा, आता उद्या लहानाचं थोडं होईल म्हणलं तर जनगत म्हणायला आश्रमात सोडून तुझा जीव मोकळा कर.
हम्म.
300 म्हणतात 400 500 हजरे आणि तू बँकेत पैसे टाकशील, काम करशील, राहशील, राजाने खाशील, बसशील.
हम्म.
मग आता मी 1.75 वर्षाची 1.5 वर्षाच लेकरू सांभाळाय नसताना सोडून कशी वाटेल मला सांगा.
होय की.
नुसतं उभं वारं सुटलं, मला येड लागलं. मग तिकडं गावाहून पुण्याहून आल्यावर बारशी टँड इकडं झाड आहे बघा एक इकडल्या बाजूला, त्या
बरोबर आहे. हाय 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 हाय.
हम्म.
झाडाखाली मी बसले. 9ला तिथं उतरले. 9 पासून मी 2:30-3 वाजता त्या झाडाखाली सारखी रडत बसले. माझी अन्न नाही, पाणी नाही, रुपया नाही, कुठलं काय नाही, रडत बसले. ह्यांच्यासारखी एक बाई तिथे मिळाली, खाल्ला कली होती. मग ती म्हणली मी लई वेळ झालं बघते, म्हणले आधी तुम्ही रडताव कशा पाहिजे, म्हणली काय झालं, त्यांना वाटलं कोण वारलं फिरलं का की असं वाटलं त्यांना. मी म्हणलं काय नाही बाई, काय सांगू तुम्हाला म्हणलं. मग म्हणले मी सगळं पुन्हा सांगितलं, सांगा म्हणले मी इथनं उठतच नाही. मग सगळी कथा सांगितली अशी. तर म्हणजे माझं ऐकत आहो का? मग पोलीस सांगितलं, म्हणजे तुम्ही काय करा, हळदुगा गाव सांगितलं, हळदुगा जवळ उपळं आहे, म्हणजे उपळं तुम्हाला आहे म्हणले. मला तर उपळं तुम्हाला माहितच आहे, पण अशी नव्हतं माहित मला अहो.
हम्म. हम्म.
मग म्हणले असं असं करा आणि तिथं जावा.
हम्म.
जावा म्हणले तिथं इष्टीतनं उतरा आणि चालत जावा हिथवर म्हणले. आणि तिथं जावा म्हणले, तिथे एक सर आहे, एक मॅडम आहे त्या, आणि त्यांच्यापासून तुम्हाला सुख लागतंय का दुःख लागतंय महिना 2 महिने बघा आणि मला फोन करा काय ती म्हणले. आणि बाबा तिथनं बारसं हिथं आले बाबा.
हम्म.
इथं जी बसली त्या मी विचारलं मॅडमला, गावाकडं गेलं कुठंच गेलं मी अजून.
मग तुम्हाला हुडकायला आलं नाहीत का इथं कुठं आहे काय?
येते ती की सगळ्याला माहित, पोरग परवा त्या दिवशी आलं, तिचा बाप आला, हुडकीत नाही ती मला, ती चांगलं आहे म्हणून जाते ती माघारी.
हम्म.
मला म्हणते ती की म्हणते, पण काय करू जाऊ, सुन दारात येऊ देत नाही, पुरीला सांभाळत नाही, ह्या येऊ देत नाही दारात.
माघारी चल फिल्म म्हणत नाही का? हा. हा. हा.
ती नातू बी नाहीच आहे, ती तुळजापुरात राहते, लेकसून हित राहते.
हा.
आणि हे जर माझं किती तिनं हाल केलं ना, आता जाऊन ती इकडं पुण्याकडे तोंड सुद्धा करू वाटत नाही मला.
हम्म.
जायचं तर लांब तोंड सुद्धा इकडे करू वाटत, इकडे तोंड करून बसू वाटतंय, बरं वाटतंय मला इथं.
नाही तर बरं वाटतंय मस्त.
माझं कसं का असाना, मला तर आहेच ह्यांच्याबरोबर भाजी भाकरी, पोरीची माझी सोय चांगली आहे.
हम्म.
हा.
ह्या पोरी जर आहे त्या तर त्यांचीच आहे पोरगी.
हम्म. हम्म. हम्म.
हा, ही तर का नाही जबान शेवटपर्यंत कुठं खोटी होणार नाही.
होय की. होय की.
लय ह्या पोरीत कसं काय त्यांचं कळतच नाही. सोनपापडीच आहे माहिती आमची. हो. आपण त्याच्या का त्याची दोन आहे, ती बी ही बिन आईच आहे, ती बी बिन बापाचीच लेकर आहे ती.
हा.
इतकी लेकर पोरग ह्यांचं गेले आता काल का परवा दिवशी. काय त्या पोरा तर जीव आमच्या पुढे 2 दिवस दसरा काढला होता. मामान दिदी मामान दिदी ह्याशिवाय दुसरं काय नाही. बाई होती अशी. मग तिनं काय ती ह्यांच्या इतक्या इष्टी तशी खायला घेऊन, मग आता लेकरू भुके असलं, मी काय कशी वेगळी बरोबर बसल. मग तिथं आल्यावर त्या बाईला होता उपास, तिने घेतले भगरीच्या पापड्या अशा एवढा पोडा घेतला.
हे मांजर आले इकडे इकडे.
मग हे लेकरू मला मला करायला की जाण लागली आता. मग माझ्या 2 बाकड्याच्या मागं होती, तिथनं उठून आली आणि एवढे असल्या 6 पापड्या दिल्या. पूर्ण सगळ्या वाटेने 3 खाल्ल्या, 3 हितोरीस उठून आल्या. का राहिले का कसं दिवस निघून गेलंच की.
जातात जाते.
तसं माझं हाल केलं तर ते सुनानं लेकाच काय चालू देत नाही, तिला काहीच बोलायच नाही आपण चालू देत.
त्यांना बी पुन्हा येईलच की, त्यांना बी कळल की जरा म्हातारपण आल्यावर कसं असतंय काय नाही ते.
काय आता कळ की काय असेल ते असेल पांडुरंग, आपण बघायलाच आपण काय आता पुढच्या पुढे पांडुरंग काय असेल ते असेल.
हा, तेच.
लेक इतका कामात न जात त्याचं ती विलाजच होऊ देत नाही काय. आणि तळ्यानं केलं नाही तर माझं लय चांगलं होतं अहो.
हम्म.
5-7 एकर शेत कसं लावं, माणूस उगायचं शेत तरी होतं, काय करायचं काय आता 6-7
पैसा टिकला नाही. हा.
पैसा
एकराचं 7,000 निघाल. 2 नंदा लग्न आले, लग्न केली सगळ्याच्या पैशानं, सगळीच मोकळी झाला.
हम्म.
मग त्या तर आईबाची करेश नव्हती का, आपण काय बापाच्या घरी नेऊन दिलं काय त्यांना, असंच म्हणाय थोडक्यात.
हम्म. होय होय की. कुठला?
नांदणे.
नांदणे. कधी आला हो इथं
मला 2 वर्ष झाली.
आश्रमात?
2 वर्ष झाली.
होय. काय मूल बाळ?
आहे मुलगा एक, पण ते त्याला आजार आहे मोठा.
होय.
गोळ्या हे ते चालू आहे.
हा
दोन नातू इथं आहे.
हा.
कमी नाही कोण नाही, सून एकटी.
हम्म.
त्याच्यावर भागत नाही, मग आम्ही आपलं नवरा बायको आलो इथं.
दोघं बी अवघड.
मालकीन तिथं आहे, मी हे.
हा, आता इथं बरं आहे का व्यवस्थित?
मग चांगलं आहे.
होय.
हो.
काय त्रास वगैरे होता म्हणून का उगा आपला ते आजार आहे म्हणून चालू आहे इकडं?
अरे मग भागानच ना खायचंच, पोटाचं भागानं तर कसं काय करायचं?
हम्म.
त्यांचीच पोटं भरणं नाही, त्यांना आपण कुठं बसेना खायचं.
हम्म.
अशी भानगड. म्हणून आम्ही आपल्या इथं आलो.
इथं बरं आहे आता व्यवस्थित सगळं.
चांगलं आहे.
हा, कुठला?
येते. रळगाव.
हा, रवळगाव.
रळगाव.
कधी आला इथं?
बरेच दिवस झाले.
हा, लेकर बाळ
आहे ते काय करायचं?
सांभाळत नाही ते का? किती आहे ते?
एक पोरगा,
हा
एक पोरगी.
हा. सांभाळत नाही का पोरग? इथं बरं आहे का मग आता निवांत?
बरं.
हा, आठवण ती येते का नाही पोराची कधी?
काय आठवणी म्हणजे काय उपयोग झाला.
हा हा.
मग.
तुम्ही आजोबा, तुम्ही कुठला?
पुढं.
उपळ्याच जाऊ का?
हा.
तुम्हाला काय लेकरं ते सांभाळत नाही तुम्हाला ते? हा, कधी आला इथं तुम्ही?
मानवता.
होय,
हा.
इथं बरं आहे का मग आता व्यवस्थित?
होय.
हा, मग आलं नाही का न्यायला तुम्हाला?
होय.
जेवण ते व्यवस्थित सगळं मस्त बरं वाटतं का इथं?
होय. होय.
तुम्ही संगमनेर, तुमचं काय लेकरं बाळ काय?
संगमनेर. दोन पोर आहेत, एक पोरगी आहे.
मग तुम्ही कसं काय आला इथं?
सांभाळत नाही ती म्हणून आला.
हा, घरचे?
घरची वारून 26 वर्ष आहे.
हा, बायको?
बायकोच वारून 26 वर्ष आहे.
वारून. होय, बर. म्हणून तवा लेकरं लहानच असतील की? हा
थोरल्या पोरीचं लगीन तेवढं केलं तर
हा
दोन पोरीचं लगीन झालं, एक पोरगी मेलेली आहे. थोरल्या पोरगी दिलेली आहे बोरी.
हा हा,
पोराचं पुन्हा दोन्हीच लग्न.
बर. मग ते काय सांभाळत म्हणून आलो का तुम्ही इकडे? इथं किती दिवस झाले येऊन तुम्ही?
मी पोळा झाल्यावर आलेलो.
आता?
पहिले एक बार येऊन गेलो होतो.
हम्म.
ते डॉक्टरने काय केलं, चला म्हणला मी सांभाळतो.
कोण म्हणला?
धाकटा पोरगा नेलं पुण्याला.
हा हा
एक महिना 15 झाले की लागला डारडोर करायची ती.
हा
तुझी घाल म्हणलं की घालून येतो.
हा. हे तर बरं आहे आपलं निवांत, सगळे मिळून मिसळून आपलं, कोणाचं एक नको दोन नको.
काय नको,
आता जाऊ बी नका,
नाही जायचं.
उगाच निवांत राहावं आता इथं, का नाही?
हम्म.
होय, इथं बरं वाटतंय का घरी?
ठीक आहे.
इथं निवांत आहे सगळं.
हा.
हा
मी बोलत नाही मला.
हा, बोला लाव की
हे करण्या बोबडं.
तेवढं सावकाश आपलं. मग पहिल्यापासून आहे का आता व्हायला असं?
आता.
हा.